पुणे विद्यापीठात मी याआधी बऱ्याचदा आलेलो आहे, पण तुमच्यासमोर बोलण्याचा किंवा सभागृहात येण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे. त्यामुळे माझ्या मनात एक आनंदाची लहर आहे, पण त्याचबरोबर कृतज्ञतेचीही लहर आहे, विचार आहे की कधीतरी मी या सगळ्या परिसरात हिंडलेलो असताना मला विद्यापीठात आत कधीतरी यायचं होतं, पण ते कधी संभव झालेलं नव्हतं, शक्य नव्हतं. ते आज शक्य होतं. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या एकात्म मानव दर्शन हे जे चिंतन आहे, ते चिंतन घेऊन आजचा जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, काल आणि आज, त्याचं आत्ताचं समारोप सत्र आहे. आणि या समारोप सत्राच्या वेळी ज्यांच्याबरोबर मी व्यासपीठावर बसलेलो आहे असे मान्यवर उपस्थित आहेत. विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावीजी, प्रकुलगुरू प्राध्यापक पराग काळकर, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, चर्चासत्राचे निमंत्रक माननीय रवींद्र शिंगणापूरकर, प्रभारी कुलसचिव प्राध्यापक doctor Jyoti Bhakare, Centre for Integral Studies and रिसर्चचे सचिव माननीय हरिभाऊ मिरासदार, तत्वज्ञान विभागाचे प्रमुख प्राध्यापक हरीशजी नवले, सभागृहात उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि माझ्या तरुण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना नमस्कार करतो. आपण आज इथे, मी पुण्यात आहे तुमच्यासोबत, म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीत आहे. महाराष्ट्राला एक खूप मोठी संतांची परंपरा आहे, जी आपल्या अन्य प्रदेशात एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुठे दिसत नाही. आणि असेच एक संत म्हणजे संत तुकाराम महाराज. आत्ता मी हा सगळा आढावा ऐकत होतो, कालपासून आजपर्यंत काय काय झालं, आणि हे सगळं शेवटचं सत्र आहे, समारोपाचं सत्र.
मला हे तिथे बसल्या बसल्या संत तुकाराम महाराजांच्या अभंगातली एक ओळ आठवली. मी मोठा अभ्यासक आहे यातला असं नाही, पण कधीतरी असे अभंग वाचत असतो. तर एका अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, सगळं सांगून झालं, अध्यात्म वगैरे असं सगळं झालं, माझं जीवनही आता जगून झालं, आता उरलो उपकारापुरता, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराजांची क्षमा मागून त्यात थोडासा जर बदल केला तर माझं असं म्हणणं आहे, मी आता उरलो उपचारापुरता. केवळ उपचार म्हणून हे समारोप सत्र, समारोपाचं सत्र आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, याच्यातनं काही घेऊन जायचंय असं नाही. हे सगळं तुम्ही कालपासनं करतात. काल अनेक, आता सांगितलं, अनेकांनी आपापले पेपर्स इथे सबमिट केले, चाळीस एकेचाळीस, आजही काही झालं, अनेक चर्चासत्र झाली. या सगळ्या ह्याच्यातनं तुम्हाला काहीतरी मिळालेलं आहे आणि या सगळ्याचा समारोप करणं म्हणजे सगळं जे चांगलं नवनीत लोणी जे आहे त्याच्यावर उगाच काहीतरी टाकण्यासारखं आहे. आपल्याकडे आयसिंगची परंपरा नसते, पण त्याच्यावर अजून काही टाकावं ते फारसं विशेष असतं असं नाही. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी जे एक जीवन दर्शन आपल्या सगळ्यांसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याच शब्दात जर सांगायचं झालं, मी नवीन काहीही सांगत नाही, नवीन काहीही सांगत नाही. आपल्या पूर्वसुरींनी अनेकांनी याच बाबतीत असं प्रत्येक वेळी म्हटलेलं आहे. अनेक ऋषी मुनी तत्वज्ञ चिंतक सगळ्यांनी असं सांगितलं की मी नवीन काहीच सांगत नाही, परंतु प्रत्येक वेळी प्रत्येकाचं वेगळं ते भाष्य ऐकल्यानंतर वाचल्यानंतर वाटतं आपल्याला नवीन काहीतरी मिळत असतं. पंडितजींनी, दीनदयाळ उपाध्याय यांनी आपल्या जीवनात अत्यंत साधेपणाने जीवन जगत असताना सगळ्यांसमोर एक वेगळा विषय ठेवला, जो आपल्या समाजातला आहे, आपल्या संस्कृतीतला आहे, आपल्या परंपरेतला आहे. एकात्म मानव दर्शन हे वेगळं काहीच नाही, हे खरंही आहे. आपल्या पूर्वसुरींनी, अनेक संतांनी, महंतांनी, आपल्या ऋषी मुनींनी जे सांगितलेलं आहे तेच वेगळ्या परिभाषेत सगळ्यांसमोर मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आजच्या परिभाषेत ते काय कसं कुठे जुळतं हे बघण्याचा प्रयत्न आपण केले करतो. कालपासून हाच प्रयास चालू आहे. हे खरं असतं, त्या त्या काळाच्या अनुरूप जे काय सांगितलेलं असतं आपल्या ऋषींनी किंवा पूर्वजांनी ते तस्याच्या तसे आज लागू होईल असं नसतं.
याचा अर्थ असा नाही जुने जाऊ द्या मरणा लागुनी, असं नसतं. तरी सुद्धा त्यांनी सांगितलेला विचार आजच्या परिभाषेत आपल्या सगळ्यांच्या समोर जर आला तर आपल्याला तो अधिक कळतो, अधिक भावतो, अधिक समजतो. आणि म्हणून माझं म्हणणं नेहमी असं असतं की आपल्या अनेक जण मला वेदांताविषयी सांगतात, म्हणजे मला कळत नाही पण सांगतात, त्यामुळे ते वेदांत असेल, पुराणातल्या काही गोष्टी असतील किंवा आपल्या तत्वज्ञांच्या वगैरे सगळं, मी म्हणतो आजच्या परिभाषेत हे आपण तुम्ही आम्हाला सांगू शकाल का? आज त्याची व्याख्या आपण कशी करू शकतो? हे होण्याची गरज असते. पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी आजच्या काळात कशा पद्धतीने अनेकांनी सांगितलेले विषय आणि विचार आज आपण आपल्या परिभाषेत सगळ्यांसमोर मांडून आजच्याला आपण कसे लागू करू शकतो हे आपल्या समोर त्यांनी ठेवलेलं आहे. ते स्वतः अत्यंत साधेपणाने राहणारा माणूस, अत्यंत सोप्या भाषेत सगळ्यांसमोर बोलणारी, त्यांनी हे तत्वज्ञान, हे विचार ज्यावेळी मांडले त्याला आज साठ वर्ष होत आहेत, साठ वर्ष होत आहेत. आणि नुकताच आपण भारताचा स्वातंत्र्य दिनाचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण सुद्धा केली. आपल्या विधान संसदेच्या, आपल्या घटनेच्या संविधानाचे आपण आता तीही पंच्याहत्तरी आपण पूर्ण करतो. अशा या सगळ्या वातावरणात पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी दिलेलं तत्वज्ञान हे आपल्या देशाला आज कशा पद्धतीने लागू आहे? थोडंसं आपण जर आजच्या काळात मागे गेलो तर लक्षात असं येईल, एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपला देश स्वतंत्र झाला. It was a political freedom. We were there as a nation. We were already there. We were not being made a nation again. परंतु पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपला देश स्वतंत्र झाला आणि जगात एका नव्या विचारांचा, राज्य संस्थेचा उदय झाला. राष्ट्राचा नाही, राष्ट्र तर होतच आपलं, ते हजारो वर्षापासून आपलं राष्ट्र अस्तित्वात आहे, ते निर्माण करण्याचा आपल्या सगळ्यांचं आपली तेवढी कुवत नाहीये. परंतु हे राज्य निर्माण जे झालेलं आहे याचा अर्थ काय होता की इकडचे परकीय लोक राज्य चालवणारे, राज्यतंत्र चालवणारे होते, ते जाऊन आपली लोक आली तिथे आणि त्यामुळे आम्हा सगळ्यांना आनंद झाला आणि म्हणून आपण आजही तो दिवस साजरा करतो. पूर्ण जग आपल्या सगळ्या याकडे बघत होतं की आता हा देश स्वतंत्र झालेला आहे, याच्यावर कुणाचा आता अंकुश नाही आहे, परकीय इथे राज्य नाही करत आणि स्वतंत्रपणे आपला विचार मांडण्यास हा देश आता समर्थ आहे. सगळे देश आपल्याकडे बघत होते आणि अपेक्षा करत होते की हा देश आता जगाला काय देतोय.
दुर्दैव असं आहे की त्यावेळेचे सत्तास्थानी बसलेल्या लोकांना याची जाणीव नाही झाली. त्यांना नाही वाटलं की अरे, आपल्याकडे एवढ्या हजारो वर्षाची परंपरा आहे, इतिहास आहे, ते आपण जे तत्वज्ञान आहे अनेकांनी सांगितलेलं ते आपण जगासमोर ठेवूया, असं त्यावेळच्या आपल्या तत्कालीन नेतृत्वाला वाटलं नाही. हे आपलं दुर्दैव आहे. कितीतरी वर्ष आपण वाया घालवले. सगळं जग आपल्याकडे बघत होतं, तुम्ही काहीतरी आता नवीन द्या, सांगा. कारण लोकांनी बघितलेलं होतं की इथे मोठी मोठी माणसं होऊन गेली, आर्य चाणक्य होऊन गेले, नंतरच्या काळात स्वामी विवेकानंद होऊन गेले, ज्यांनी या देशाच्या संस्कृतीचा, तत्वज्ञानाचा झेंडा सबंध पूर्व पूर्ण जगात पसरवला. अशा या सगळ्या देशाकडनं आम्ही काहीतरी आता अपेक्षा करतो. पण जगाचा अपेक्षाभंग झाला, आपलाही अपेक्षाभंग झाला.